Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मी पहिले प्रथम मी नागरिकांचे आणि पत्रकार बंधूंचे स्वागत करते. मी सरपंच उषाताई पारधी हे grampanchayat सरपंच आहे आणि अठरा तारखेला जे काही अठरा तारखेला जे काही राजीनाम्याचे जे माझ्याकडे फॉर्म आले त्याच्याबद्दल आणि माझ्यावर झालेली टीका त्याचं मी त्याचं मी खंडित करत आहे, म्हणून मी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
इकडे तर त्या दिवशी बघायला गेलो आपण तर आपल्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले होते की आपण सरपंच जे आहेत ते गैरकारभार करतात, कुठल्याही गोष्टी ऐकून घेत नाही किंवा आडमुठं धोरण अवलंबलं जातं, त्याच्यावरती काय म्हणतात?
तसं माझ्या बाबतीत तरी काही झालेलं नाही आहे. सर्व सदस्यांचे मी जे जी कामं होती ती मी करून दिलेले आहे. विकास कामं असू दे, काही असू दे, आणि त्याच्यात राहिली अरे दुरेची भाषा, मी कुठेही कोणाबरोबरही आरोग्य भाषा केलेली नाही आणि तरी पण त्यांनी मग ते सिद्ध करावं हेच माझं धोरण आहे.
त्या दिवशी म्हणल्याप्रमाणे जे सदस्यांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की सरपंचांकडनं आम्हाला त्रास होतोय म्हणून, तर नक्की असं आहे की त्याच्यामध्ये काय वेगळं?
जर का सरपंचाकडनं त्यांना त्रास होत होता तर त्यांनी वरिष्ठांकडे काय तक्रार केलेली आहे का, तसं मला सिद्ध करावं.
त्यांनी म्हटलं होतं की सरपंचांकडनं त्रास होतो आम्हाला, पण असं काही आहे का की त्यांना त्यांना त्यांच्याकडून तुम्हाला त्रास होत होता वगैरे असा काही प्रकार आहे का?
ते मी नंतर सांगणारच आहे, पण पहिले जे त्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत ते मी खंडित करते. आणि त्यांनी त्यांना जर एवढा दोन वर्ष त्रास होतच होता, त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार करायची होती किंवा केली असेल तर मला पुरावे सादर करावे.
बरं, मी काय बोलतो, एक त्यांनी जो आरोप केलेला आहे की तुम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत grampanchayat, जेव्हा कामगारांचं आंदोलन होतं त्यावेळी ज्या अकरा वाजता grampanchayat चालू केली आणि जे पदाचा गैरवापर केला आणि काही निधी तुम्ही वर्ग केला वस्तू खरेदी न करता, त्या आरोपाचं काय तुमचं खंडन कसं करायचं?
त्यांचं म्हणणं आहे आंदोलन चालू असताना अकरा वाजेपर्यंत जे काही grampanchayat चालू होती असं त्यांचं म्हणणं, असं काही झालेलं नाही. कारण आंदोलनाच्या वेळी सगळ्यांनाही माहिती आहे का मी कर्मचाऱ्यांना घेऊन रात्री दोन वाजेपर्यंत पूर्ण गावातला कचरा उचलत होती आणि काही कारणानुसार किंवा म्हणजे काही शासकीय काम असेल किंवा ऑडिट असेल त्याला म्हणजे याचं बंधन नसतो, म्हणजे वेळेचं बंधन नसतो, कधी काही म्हणजे आपण grampanchayat ला येऊन ते चौकशी करावी.
तुमचे पती अ, grampanchayat चे कर्मचारी आहेत आणि ते अ, कारभारामध्ये हस्तक्षेप करतात असा देखील आरोप केला.
तसं त्यांनी सदस्यांनी काय ठराव वगैरे घेतला असेल किंवा ग्राम ग्रामसेवकांना सांगून त्यांना एक नोटीस द्यायची होती, त्यांनी तसं केलं असेल तर त्यांनी तसं सिद्ध करावं.
ज्या दिवशी अक- अकरा वाजेपर्यंत grampanchayat सुरू होती त्याच्यामध्ये काही सदस्य देखील आपल्या सोबत होते असं समजतं. ही गोष्ट खरी आहे का आणि नक्की काय प्रकार झाला होता ते?
हम्म. हो, हा, ते ते खरं आहे. कारण का आंदोलनाच्या वेळी जेव्हा माझ्याबरोबर सदस्य होते ते बरोबर आहे, कारण आम्ही पूर्ण कर्मचाऱ्यांना घेऊन आम्ही पूर्ण कचरा उचलत होतो.
कोण सदस्य होते?
कराळे मॅडम होत्या आणि राजन लोबी होते.
त्यांची काहीतरी का- कामगारांना जेवण वगैरे देण्यासाठी पण असं काही विषय होता का?
हा, कर्मचारी मला बोलले दहा साडे दहा वाजता का मॅडम आम्हाला भूक लागले, म्हणून त्यांना आम्ही बाहेरून बाहेरून त्यांना जेवण मागवलं आणि त्यांना रस्त्यावर जेवण्यापेक्षा आम्ही grampanchayat ला येऊन त्यांना जेवण दिलं.
प्रथमेश मोरे यांनी स्ट्रीट लाईट संदर्भात अ, आपल्यावर आरोप केले की त्या स्ट्रीट लाईटचा मेंटेनन्स असतो किंवा बदलल्या जातात, त्यामध्ये मोठा अपहार अपहार झालाय असं त्यांनी आरोप केले आहेत तुमच्यावर. म्हणजे याबद्दल काय सांगाल?
हा, प्रथमेश मोरेंनी जे आरोप लावलेले आहेत ला लाईट लाटीबद्दल घोटाळा, तर त्याच्या अगोदर प्रथमेश मोरेच बघत होता. दोन वर्षापासून उपसरपंच हे हे बघतात, लाईटीचं बघतात.
उपसरपंचांनी काय लाडाची भाषा केली तुम्हाला आणि काय अपशब्द वापरला या संदर्भात काय सांगाल?
उपसरपंच
असं तुमचं हे केलेलं आहे ना, जातीवादसाठी हे केलेलं.
तसं काही झालेलं नाही.
तसं काय?
त्यांचे ते नाही.
आपले सदस्य आहेत गीतांजली देशमुख, त्यांनी म्हटलं होतं की गेले दोन वर्ष आम्हाला सरपंच ताई जे आहेत त्यांचा त्रास होतो. महिला सरपंच म्हणून आजपर्यंत आम्ही त्यांना सांभाळून घेतलं, पण तरी सुद्धा त्यांचा त्रास अनावर झाला आणि आम्ही आता राजीनामा दिला. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्कीच दोन दोन वर्ष त्रास होता का? काय प्रकार होता नक्की?
जर का दोन वर्षे त्यांना त्रास होता तर त्यांनी वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं, हेच माझं म्हणणं आहे. आणि जरी वरिष्ठांना कळवलं असेल तर मग ते मला पुरावे सादर करावे. काय त्रास होता तर त्यांनी तसं वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं दोन वर्ष, पण असं काही झालेलं नाही. पूर्ण सदस्यांना मी सगळे वार्डमध्ये जे जे कामं करायचे असतील ते मी त्यांना कामं दिलेली आहे आणि त्यांची कामं केलेली आहे.
आंदोलनादरम्यान जी एक मोठी बिनरोड रक्कम झाली, ती रक्कम किती रुपये झाली, कशासाठी झाली, तो जो आरोप केला गेला तो रात्री अकरा वाजता किती रक्कम लूट झाली?
त्यांनी माझ्यावर घेतलेला आरोप आहे चौदा लाखाचा पंधरा वित्तमधला, तर ते आपण चौदा लाखाचे वस्तूही आणलेल्या आहेत, आपल्याला बिलही आहे, फोटोही आहे, ते तुम्ही कधीही तपासू शकता. असं काही घाललं नाही.
तुम्ही त्याचं बिल अगोदर काढलं आणि वस्तू नंतर मागवले असा आरोप होतोय, त्यामध्ये तथ्य आहे.
नाही ते नाही नाही हे सगळं खोटं आहे.
त्याचे काही पेपर वगैरे आपल्याकडे आहेत का दाखवण्यासाठी?
आहेत आहेत ते तुम्ही कधीही तपासू शकता, आत्ताही घेतले तरी चालतील, काही विषय नाही.
सदस्यांना वर्क ऑर्डर राजीनाम्याच्या दिवशी ज्या तुम्ही काही वर्क ऑर्डर काढली त्या आरोप तुमच्या वहीनुसार त्या वर्क ऑर्डर त्या दिवशी काढल्या गेल्या, नक्की काय करणार त्याच्यावर पण आरोप केला.
हम्म. हम्म. वर्क ऑर्डर दिलेत. जर का मला कुठलीही विकास कामं थांबवायची असती तर मी त्यांना त्या दिवशी वर्क ऑर्डर दिल्याच नसत्या किंवा मी त्यांना म्हणजे ते थांबवून ठेवलं असतं, कारण हा विषय मला काही माहितीच नव्हता का ते राजीनामा देणार आहे की नाही देणार आहे.
एकंदर बघायला गेलं आता तर जे चौदा पंधरा सदस्यांनी एक- एकाच वेळी राजीनामा दिला असं म्हटलं जातंय की अ, वरिष्ठ कार्यालयाकडनं म्हणजे कोकण आयुक्ताकडनं grampanchayat बरखास्तीची कारवाई होणार आहे आणि निवडणूक बंदी वगैरे अशा गोष्टींमुळे त्यांनी राजीनामा दिला असं समजतंय. तर तुम्हाला नक्की काय वाटतं, अशी काही गोष्ट घडली आहे का? आणि असं असेल तर तुम्ही सुद्धा राजीनामा देणार का आगामी काळात?
असं काही घडलेलं नाही आहे. आपल्याला वरिष्ठाकडनं काही पत्रही आलेलं नाही आहे आणि जरी पत्र आलं तरी त्याचं उत्तर देण्यात मी सामर्थ्य आहे.
आपण आगामी काळात राजीनामा देणार की काय काय करणार नक्की? काय भूमिका आहे?
पुढचं मी विचार करेन नंतर.
एकूणच सर्व सदस्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि तुम्ही म्हणजे बघायला गेलं तर तुम्हालाच विरोध होतो त्यामध्ये. मग यामागे काही षडयंत्र आहे का? तुमचा काही आरोप होतो, आरोप करण्यात आहे का? तुम्ही राजीनामा द्यावा, grampanchayat बरखास्त व्हावी,
असं काही नाही.
ते एवढे जे एकवटले तुमच्या विरोधात, यामागे काय कारण असतं? ते ते आरोप करतायत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे असेल, मनमानी कारभार असेल, ते आरोप तर तुम्ही खंडन करतात, मग यामागे काय नक्की कारण?
त्यांना का ते मलाही कळाले नाही, कारण त्या दिवशी अचानक हा प्रकार झाला, त्याच्यामुळे मलाही स्वतःला धक्का बसला का हे का झालं आणि कसं झालं.
आदिवासी समाजाचा सरपंच आहात आणि इतर वाडीतले सदन वर्गातील लोक आहेत, तर त्यांचा तुमच्यावर समाज म्हणून असा कुठला दबाव आहे? तुम्ही आदिवासी समाजाचे आहात म्हणून तुमच्यावर दबाव होतो.
मला
सदस्यांकडनं तुमच्यावरती दबाव आहे का आदिवासी समाजाचा?
आदिवासी तुम्ही समाजाचे आहात, इतर सदस्य हे चांगल्या वर्गातले आहेत म्हणून तुमच्यावर दबाव आहे.
तसं तर बघायला गेलं ना तर म्हणजे सदस्यांपैकीच मी सरपंच झालेले आहे, कारण सदस्यांनीच मला सरपंच केलेला आहे आणि अगोदरही मला स सदस्यांचा आत्ताही मला सहकार्य होता, पण हे अचानक काय झालं ते मलाही माहिती नाही आणि असं काय मला कुणाचा दबाव वगैरे काही नाही.
एका आदिवासी सदस्याने असा एक आरोप केला आहे का तुम्ही आदिवासींसाठी जो पंधरा टक्के निधी राखीव असतो तो तुम्ही गेल्या दोन तीन वर्षात खर्चच केलेला नाही, मग तसं काही प्रकार झालेला आहे?
मी दोन वर्षांचे जे म्हणजे पंधरा टक्के खर्च करायचा आहे तो माझ्या पद्धतीने मी थोडा थोडा काय होईना पण मी केलेला आहे. तसं त्यांनी पहिल्याही दहा वर्षाचं दाखवावं, मी माझा जे खर्च केलेलं मी समोर ठेवते.
कर्मचारी भरती जी आहे ती पूर्वीपासूनच झालेली आहे आणि आता कर्मचारी कमी करण्यासाठी दबाव केला जातोय, तर आपली भूमिका काय त्याच्यामध्ये?
त्याच्यात माझी भूमिका भूमिका एकच आहे, कर्मचारी भरती अगोदर झालेली आहे, ती आत्ता काय आपण नवीन कर्मचारी भरती केलेली नाही. तरी पण मला वरून शिव साहेबांचा, बीडीओ साहेबांचा म्हणजे दबाव असतो किंवा मला नोटीस पाठवतात किंवा मला नोटीस पाठवायला लावतात, पण तसं काही मी केलेलं नाही. कारण हे कर्मचारी, काही कर्मचारी आहेत ते एकदम असे वयस्कर आहेत, ते आपण त्यांना कामावरून काढल्यानंतर ते कुठे जातील हा पण मी विचार करते. आणि जे काय चाललंय ते आपण आपल्या पद्धतीने कसं तरी हँडल करू. जेव्हा प्रशासन बसेल तेव्हा प्रशासन निर्णय घेईल.
राजीनामे दिल्यानंतर आपल्याच पक्षाचे लोक तुम्हाला येऊन भेटले एका कार्यक्रमामध्ये, त्या गप्पा गोष्टी झाल्या, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी कार्यक्रमाला गेलेली, तिथे हा विषय काय घेतला नाही आणि तसा म्हणजे मी घेणारी नव्हती, कारण तो भाग वेगळा झाला आणि हा भाग वेगळा आहे.
आता बघायला गेलं तर हे सगळ्या गोष्टी ज्या घडल्या त्याच्यानंतर राष्ट्रवादीने पत्रकार परिषद घेतली, म्हणजे त्यांची भूमिका जरी ठेवली असली तरी एका बाजूने सरपंच म्हणून तुम्हाला पाठिंबा सुद्धा त्यांनी दिला या सगळ्या गोष्टींमध्ये, आपण त्याकडे कसं बघतो?
हो, आता काय म्हणजे माझं एकच म्हणणं आहे का मी म्हणजे जरी त्यांनी मला पाठिंबा दिला त्याच्याबद्दल मला म्हणजे काही विषय नाही, पण त्यांचे जे राष्ट्रवादीचे जे सदस्यांनी राजीमा राजीनामा दिला पण तो का दिला त्याचाही उत्तर माझ्याकडे आहे. त्यांनी ज्या जी मी थोडीशी त्यांची बातमी ऐकली किंवा त्यांची बाईट ऐकली त्याच्यावरूनच मी उत्तर देते का जर का त्यांची कामं होत नव्हती किंवा मी करत नव्हती, ते विरोधकच होते, ते सत्तेत नव्हते, पण तरी पण मी त्यांचं एकही काम अडवलेलं नाही. तरी पण मा म्हणजे त्यांनी अशी बाईट दिले का वारंवार सरपंच उपसरपंचाला ग्रामसेवकांना सांगून सुद्धा कामं होत नाही, तर असं काही नाही. त्यांचा कधीही मला फोन आला तरी त्यांना मी त्यांचं काम करत होती, पण हे एक कुठेतरी माझ्यावर आरोप घेतला जातोय. जे काय माझ्यावर बिनबुडाचे आरोप केलेले आहेत ते मी खंड खंडित करत आहे.
खंडन.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.